नमस्कार. नवरात्र सुरू होण्याआधी आपल्याला घरातून या काही वस्तू बाहेर काढायच्या आहेत. या ज्या वस्तू आहेत त्याच्यामध्ये नकारात्मक ऊर्जा इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये असतात की आपण घरामध्ये किती पण चांगलं काम केलं, किती पण देवाची सेवा केली, घरामध्ये कितीही चांगलं वातावरण ठेवायचा प्रयत्न केला तरी या वस्तूमुळे घरामध्ये वातावरण चांगलं होत नाही. घरामध्ये भांडण कटकटी व्हायला लागतात आणि परिणामी काही घरामध्ये चांगलं होत नाही, घरात कोणाचीही प्रगती होत नाही. तर बघा, येत्या 3 ऑक्टोबरला घटस्थापना आहे. 3 ऑक्टोबरपासून नवरात्रीचे 9 दिवस सुरू होत आहे. नवरात्रीच्या आधी महिलांनो, यातल्या ज्या वस्तू तुमच्या घरामध्ये आहे त्या तुम्हाला काढून बाहेर टाकायच्या आहे, नाहीतर माता लक्ष्मी नाराज होईल. तुम्ही म्हणाल की घट बसवत नाही तरी पण करायचे आहे का? तर हो, कारण जेव्हा बघा आता गणपतीचे 10 दिवस होते, वातावरण किती सकारात्मक होतं. या 10 दिवसामध्ये बाप्पाची खूप सगळेजण सेवा करत असतात. तसंच नवरात्रीमध्ये 9 दिवसामध्ये दुर्गा मातेचा, आपल्या कुलदेवीच्या आपल्या घरामध्ये वास असावा, भरपूर तिने आशीर्वाद द्यावा, यासाठी तुम्ही घट बसवा किंवा नका बसू, तुम्ही अखंड दिवा लावा किंवा नका लावू, हे दिवसच इतके पवित्र असतात की त्याचा आपल्याला फायदा करून घ्यायचा आहे. सकारात्मक वातावरण आपल्या घरामध्ये कसं राहील याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. म्हणून आपल्याला या काही वाईट ऊर्जा निर्माण करणाऱ्या वस्तू घराच्या बाहेर पहिले टाकायची आहे. स्वच्छतेशिवाय आपल्या केलेल्या भक्तीचा आपल्याला फळ मिळत नाही. मग तुम्ही म्हणाल की आपल्याला या गोष्टी का काढायच्या आहे, का आपल्याला हे करायचं आहे? तर बघा, या 9 दिवसामध्ये दुर्गादेवीच्या 9 वेगवेगळ्या रूपाची सेवा केली जाते. यासोबतच सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला या 9 दिवसामध्ये आपल्या कुलस्वामिनीची, कुलदेवीची, आपल्या देवी आईची खूप खूप सेवा करायची आहे. कारण ती आपल्या कुळाची आई असते, आपल्या घराचं ती रक्षण करते. आपल्या घरावर काही संकट आलं तर ती पळवून लावते किंवा ते संकट आलं तर त्या संकटावर मात करण्याची ताकद आपल्याला देते. आपल्या घरामध्ये जे काही सुख दुःख येत असतात तर ते आपल्या कुलदेवीच्या आशीर्वादानेच येत असतात. आपण तिची सेवा केली नाही ना अमुक एक दिवसांमध्ये तर आपल्याला दुःखांना सामोरे जावंच लागतं. म्हणून आपल्याला काही काळजी घ्यायची की जेणेकरून या 9 दिवसामध्ये आपण जी काही सेवा करणार आहोत ती लागू पडायला पाहिजे. म्हणून आपल्या घरामध्ये स्वच्छता करणं खूप गरजेचं आहे. आपल्या घरामध्ये बघा अस्वच्छता असेल, नकारात्मक ऊर्जा निर्माण करणारे काही वस्तू असतील तर देवी कधीही प्रसन्न होणार नाही. त्यामुळे नवरात्रीच्या आधी आपलं घर व्यवस्थित आहे का नाही, आवश्यक गोष्टीची काळजी घेणे आपल्याला खूप गरजेचं आहे. आणि महत्त्वाचे म्हणजे नवरात्रीच्या दिवसात जर आपण या गोष्टी घराबाहेर काढून टाकल्या, वाईट ऊर्जा सामावून घेणाऱ्या वस्तू जर बाहेर टाकल्या तरच आपण जे देवदेव करतो, जी सेवा करतो त्याचा आपल्याला फळ मिळेल. मग आपण म्हणतो बघा की मी एवढं सगळं करते तरी पण माझ्या बाबतीत असं काय होतं, हिची नाट लागली असेल, तिची नाट लागली असेल, हिची नजर दोष लागले असेल. आपण काही ज्या गोष्टी आपल्या बाबतीत घडतात त्याला 99% आपण स्वतः जबाबदार असतो.
आपण अशा वेळेस साफसफाई करायला वगैरे कंटाळा करतो, पण असं करू नका. बऱ्याच मावशींना आजींना हे माहीत पण असेल, परंपरेने सर हे चालत आलेलं आहे की ज्या माझ्यापेक्षा वयाने भरपूर मोठ्या आहेत, ज्यांना खूप या गोष्टी माहिती आहे,
पण बरेचसे लोक जे आहेत त्यांचं हे पहिलंच वर्ष असेल, म्हणून या व्हिडिओमार्फत मी तुम्हाला पूर्ण माहिती देण्याचा प्रयत्न करत आहे. तर मी व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर बघा, महिलांचं आपापल्या वस्तूमध्ये जीव टाकण्याची खूप सवय असते, नवीन वस्तू घेण्याची पण हौस असते, पण त्यातल्या त्यात आपल्याकडून काही जुन्या वस्तू आहे ना त्या अजिबात सुटत नाहीत. मग त्या भले आपण वापरत नाही, पण वर्षानुवर्ष आपण तशाच ठेवतो. तर आता कुठल्या गोष्टी सगळ्यात पहिले मी तुम्हाला सांगते. सगळ्यात पहिले म्हणजे देवघर. सगळ्यांना मी हात जोडून विनंती करते, देवघर पहिले स्वच्छ करा. देवघरातल्या जुन्या वस्तू, खंडित असलेले देव, त्यानंतर तुटलेल्या मूर्ती किंवा काही फोटो फ्रेम वगैरे तुटलेले असतील, तुटके दिवे, समया, दिवाचे जुनं सामान, देवघरामध्ये फाटलेले वगैरे ग्रंथ, या वस्तूची व्यवस्थित विल्हेवाट लावा. ते एकतर विसर्जित करा किंवा तुमच्या शहरामध्ये कशी सोय आहे कुठे दान करा किंवा पाण्यामध्ये विसर्जित करा, किंवा सगळ्यात सोपं म्हणजे तुम्ही पुरून टाका. बघा, जर तुमच्या घरामध्ये देवी देवतांचा अशा तुटलेल्या वस्तू असतील तर नवरात्री येण्याआधी त्या प्लीज घराबाहेर नक्की काढा, कारण या मूर्तीमध्ये नकारात्मक ऊर्जा जास्त असते. आपण तुटलेल्या मूर्तीची पूजा केली ना तर ती आपल्याला कधीही आशीर्वाद देत नाही, त्यामुळे आपल्याला वाईट परिणाम भोगावे लागतात. घरामध्ये अशा तुटक्या फुटक्या वस्तू ठेवल्यामुळे वास्तुदोष निर्माण होतात. तर त्यामुळे या मूर्ती, फाटलेले ग्रंथ वगैरे असतात, तुम्ही ते विसर्जित करा. प्रत्येक शहरामध्ये काहीतरी सोय असते, नदीमध्ये वगैरे आजकाल टाकू देत नाही. तुमच्या शहरात काहीतरी सोय असेल ते नक्की बघा, किंवा एखाद्या झाडाजवळ खड्डा करून तिथे पण तुम्ही पुरू शकता. खंडित पडलेल्या मूर्ती किंवा तडा गेलेल्या वगैरे फ्रेम जे आहे ना तर त्या घरामध्ये ठेवल्यामुळे खूप खूप नकारात्मकता घरात पसरते, निगेटिव्ह नीती येते, आपण केलेल्या सेवेचं फळ मिळत नाही, घरात सतत भांडणी कटकट वगैरे सुरू असतात. आणि सगळ्यात वाईट आहे त्या घरची स्त्री पण मग सतत अपमानित होत असते. मग आपल्याला वाटतं की एवढं करते तरी माझ्या घरात अशा कटकटी का होतं, का माझं वातावरण घरातलं छान राहत नाही. तर त्याला या छोट्या छोट्या गोष्टी खरंच महिलांना जबाबदार असतात. एकदा काळजी घ्या. मी या ज्या गोष्टी सांगत आहे त्या घरातल्या सगळ्यांनी मिळून करायचं आहे, फक्त सगळ्या महिलांनीच करायचं आहे असं नाही, कारण आपल्या सगळ्यांचं घर आहे. घर भाड्याचं असू द्या की एक रूमचं असू द्या की 10 रूमचं असू द्या, या गोष्टी तुम्हाला करायच्याच आहे. यानंतर सगळ्यात महत्त्वाचं साफसफाई. बघा, किचन वगैरे आपल्याला सगळ्या गोष्टी जिथे जाळजमळ असतं तिथे माता लक्ष्मी कधीही नसते, तिथे धूमधाळ असते, तिथे माता लक्ष्मी कधीही वास करत नाही, तिथे अलक्ष्मी असते. त्यामुळे घरामध्ये जाळ जळमट, खिडक्या वगैरे सगळं तुम्हाला अगदी स्वच्छ करायचं आहे. आपण बघा दिवाळीच्या आधी तर स्वच्छता करतोच, तर आता तुम्ही करा, आता जास्त महत्त्वाचं आहे. बघा, घरामध्ये तुम्ही प्रत्येक एक एक कपाट तुम्ही व्यवस्थित बघा. आपण कंटाळा करतो आणि भलेही तुम्ही कोणी कामामध्ये ठेवून तुम्ही करणार असाल तरी चालेल, पण या गोष्टी घरामध्ये झाल्याच पाहिजे. आपण घर हे सगळं काही असतं आपल्यासाठी, त्यामुळे त्या वास्तूची ते आपल्याला काळजी घेणं इतकंच महत्त्वाचं आहे.
जिथे घाणेरडापणा असतो ना तिथे देवी देवता कधीही वास करत नाही, एवढं तुम्ही लक्षात ठेवा. घरामध्ये बघा तुमचं काही फ्रीजमध्ये तुम्ही चेक करा, काही अंडे वगैरे तुमचे असतील तर या पितृपक्षात तर खायचेच नाही, पण तरी पण असतील तर कमीत कमी तुम्ही नवरात्रीमध्ये तरी नियम पाळा. अंडे वगैरे काही बुरशी आलेले, चटण्या, काही अन्नपदार्थ, लोणचं वगैरे असते तर ते पहिले टाकून तुम्ही गंगाजल गोमूत्र टाकून तुमचं किचन पूर्ण छान स्वच्छ करा. किचन ओटा तेलकट तुपकट असेल तर छान व्यवस्थित घासा, सगळं अगदी व्यवस्थित करा. आपलं जे स्वयंपाकघर आहे ते सगळ्यात महत्त्वाचं आहे, कारण तिथे शिजवलेलं अन्न आपण खात असतो आणि त्या अन्नाचा चांगला वाईट परिणाम आपल्यावर होतो आणि चांगलं अन्न तिथे तेव्हा शिजेल जेव्हा तिथे स्वच्छता असते, नाहीतर मग सतत आजारपण वगैरे हे घरामध्ये तुम्हाला पाहायला मिळेल. तुम्ही स्वतः मी ज्या गोष्टी सांगते त्याचा तुम्ही एकदा विचार करा. तर किचनमध्ये बऱ्याचशा गोष्टी असतात तर त्या तुम्ही सगळ्या बघा. जसं मी तुम्हाला सांगितलं की अन्नपदार्थ कीड वगैरे लागलेले ते व्यवस्थित स्वच्छ करा. जे नाही वापरणार आहे ते तुम्ही टाकून द्या. खिडक्या वगैरे, ट्रॉली आपले झुरळ वगैरे काही गोष्टी तुम्ही बिलकुल तुम्ही पेस्ट कंट्रोल करा, काही करा, पण घर किचन रूम पहिले तुम्ही स्वच्छता करा. यानंतर दुसरी गोष्ट मी तुम्हाला सांगते, फाटके कपडे न वापरायचे. कपडे हे पहिले तुम्ही देऊन टाका. आपल्या स्त्रियांना आहे ना इतके नवीन नवीन फॅशनचे कपडे येतात, माझ्यावरून मी सांगते, आपल्याला वाटतं की हा पण असला पाहिजे, ही पण फॅशन असली पाहिजे, जी पण फॅशन असली पाहिजे, पण जुने कपडे आपण काढत नाही, तर तसं करू नका. बघा तुम्हाला होत नसतील जे कपडे मागच्या 2 वर्षापासून तुम्ही घातले नाही ते इथून पुढे पण घालणार नाही असा विचार करा आणि ते कपडेच वापरण्यायोग्य असतील तर धुवून कोणाला तरी दान करा. कधी पण कोणाला देताना फाटके तुटके कपडे, अतिशय लाजीरवाणे कपडे कोणालाही देऊ नका. व्यवस्थित वापरण्यायोग्य कपडे तुम्ही दान करा. सिग्नलवर वगैरे आपण बघतो किती लोक लहान मुलं मागत असतात, तर त्यांना तुम्ही हे देऊ शकता. तर कपडे वगैरे तुम्ही नेहमी व्यवस्थित धुवूनच दान करायचे आहे. यानंतर पुढची गोष्ट म्हणजे चपला बूट पण त्या बाबतीतच मी तेच सांगितले, जे वापरण्यायोग्य आहे ठेवणार तर ते तुम्ही ठेवा, जे तुटलेले आहे चपलाने तर सगळ्यात मोठी इडापिडा घरात येत असते. जर हे वापरणं योग्य आहे तर तुम्ही घरात ठेवा, शिवून आणा, तुटले असतील तर, नसतील वापरायचे तर कोणाला तरी जा. चप्पल दान करण्याचा सुद्धा खूप महत्त्व आहे. आणि या पितृपक्षात तर तुम्ही चप्पल वगैरे दान केले ना तर त्याच्यातले खूप तुम्हाला पुण्य मिळत असतं, पितृ तुम्हाला आशीर्वाद देतात. यानंतर अळगळीचं सामान चेक करा. बघा आपल्या इथे घराच्या वरती अशा पडदे असतात, टॉयलेट बाथरूमच्या वरती पण ठेवण्याची जागा असते. कित्येक वर्ष आपण तिथे वापरत नाही टाक, तिथे हे वापरत नाही टाक, तिथे हे एवढं भंगार साचवतं. तर बघा भलेही अळगळीची जागा आहे, पडदी आहे, पण आपल्या घरातला तो भाग आहे याची तुम्ही विचार करत नाही. तुम्ही काय म्हणाल, हे माझं खालचं घर आहे, हे मी स्वच्छ ठेवते, बस झालं, वरती किती पण कचरा असेल. नाही, आपला संपूर्ण घरात 4 भिंतीचा जो काही आपला एरिया आहे ते संपूर्ण आपली वास्तू असते, आपलं घर असतं. त्यामुळे तुम्ही लक्षात घ्या, तिथे पण तुम्ही अळगळीचं काही सामान असेल ते तुम्ही टाकून द्या किंवा दान करा.